एखादी बँक जर अडचणीत आली तर हजारो ठेवीदारांचा मोठा प्रश्न निर्माण होतो. ज्या सर्वसामान्य लोकांनी बँकेच्या विश्वासावर ठेवी ठेवल्या अशा लोकांना खरं तर मोठा त्रास सहन करावा लागतो, वेळी पैसे मिळत नाहीत. मी आज चर्चा करणार आहे यशवंत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड फलटण या ज्या बँकेच्या संदर्भात आणि ह्या बँकेमध्ये काही आर्थिक अनियमितता असं एक रिझर्व्ह बँकेनं हा जो ठपका ठेवला. आर्थिक अनियमितता म्हणतो मी, म्हणजे कुठलाही गैरव्यवहार नाही. म्हणजेच काय, तर ठेवी घेतल्यानंतर, कर्ज दिल्यानंतर ते वसुली जर प्रमाण जर कमी झालं किंवा NPAमध्ये जर अनेक प्रकरणं गेली तर मात्र ठेवीदारांचे ठेवी देण्यासाठी किंवा नित्यव्यवहार करण्यासाठी अडचणी निर्माण होतात. म्हणजेच याला आर्थिक अनियमितता असा एक शब्द रिझर्व्ह बँकेने वापरलेला आहे. 29 मे 2025 रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक आदेश जारी केला संध्याकाळी 6 वाजता. तो होता यशवंत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड फलटण या बँकेच्या वर निर्बंध लादले गेले. म्हणजेच काय, त्या निर्बंध म्हणजे काय की बँकेला कोणतेही आर्थिक व्यवहार करता येणार नाहीत. फक्त म्हणजे ठेवी, कर्ज हे व्यवहार करता येणार नाहीत. कुठलंही सेव्हिंग अकाउंट असेल, RD असेल, हे व्यवहार कुठले करता येणार नाहीत. आणि त्यानंतर जे फक्त कार्यालयीन जो खर्च आहे, लाईट बिल आहे, फोन बिल आहे किंवा कार्यालयीनचे पगार आहेत, एवढेच देण्यासंदर्भातचे रिस्ट्रिक्शन असतं. ज्यावेळी रिझर्व्ह बँकेचं रिस्ट्रिक्शन लागू होतं त्या क्षणाला त्या बँकेचे जे संचालक मंडळ आहे बरखास्त होतं, म्हणजेच यावर प्रशासक नेमला जातो. आता आपण मुद्द्यावर येऊया. यशवंत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड जी बँक आहे त्याच्या फलटण, सातारा आणि कराड या 3 शाखा आहेत. गेल्या काही वर्षापासून अत्यंत चांगल्या पद्धतीनं चाललेली बँक, अनेक उद्योजकांना, अनेक महिला उद्योजकांना उभं केलेली ही बँक, मात्र काही कर्जदारांनी बँकेची परतफेड न केल्यामुळं ही बँक प्रचंड अडचणीत आली. अनेक गदारोळ झाले, अनेक आरोप प्रत्यारोप झाले. मात्र मी आज चर्चा करणार आहे ती म्हणजेच ठेवीदारांचं काय होणार आणि ठेवीदारांच्या संदर्भातची आजची अपडेट काय. आज 3 जुलै 2025 आहे. रिझर्व्ह बँकेनं 29 मेला निर्बंध लादले आणि त्यानंतर DICGC द्वारा म्हणजेच जे ही विमा कंपनी आहे, 5 लाखापर्यंतच्या ज्या ठेवी आहेत त्याला विमा संरक्षण आहे. म्हणजेच कुठल्याही सभासदानं चिंता करण्याचे कारण नाही.
वयस्कर सभासद आहेत त्यांच्यासाठी मी अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे. 5 लाखापर्यंतच्या ठेवीला बँकेचं विमा संरक्षण आहे, रिझर्व्ह बँकेचं आणि बँकेचं केलेलंही सोय म्हणून. म्हणजेच काय, 5 लाखापर्यंतच्या ठेवी तुम्हाला व्याजासह ह्या परत मिळणार. आता मुद्दा राहतो तो म्हणजेच कधी मिळणार आणि त्याची प्रोसेस काय. गेल्या 15 ते 20 दिवसापासून, महिन्यापासून प्रोसेस सुरू झालेली आहे की आपण नजीकच्या, जर तुम्ही यशवंत बँकेचे ठेवीदार असाल तर नजीकच्या जवळच्या जिथं तुम्ही डिपॉझिट ठेवलं तिथं जावा. तिथं जाताना आपल्या ठेवपावतीची डिपॉझिटची झेरॉक्स, आपला KYC म्हणजेच आधार कार्ड असेल त्याची झेरॉक्स आणि त्यांचा एक फॉर्म मिळतो, तो फॉर्म भरून द्या की पावती नंबर किती आहे, पावतीची रक्कम किती आहे आणि तुमची सही, जी सही तुम्ही ठेवी पावतीवर केली तीच सही करा आणि तो फॉर्म सबमिट करा. आता ही फॉर्म सबमिट करण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. त्याची शेवटची तारीख आहे 13 जुलै 2025. मी ठेवीदारांना आणखी एकदा सांगतो, तुमची जर यशवंत कोऑपरेटिव्ह बँकेत ठेव असेल, ती 5 लाखाच्या आत असेल तर व्याजासह ही प्रोसेस सुरू झालेली आहे. आता ही प्रोसेस सुरू होत असताना हिची शेवटची तारीख आहे 13 जुलै 2025. आता हा झाला एक मुद्दा. आता सध्याची स्टेटस काय आहे ते तुम्हाला सांगतो. यशवंत कोऑपरेटिव्ह बँकेचं, यशवंत बँकेवर प्रशासक नेमले गेलेले आहेत आणि JP Shinde जे सहाय्यक निबंधक आहेत सातारचे, ते मुख्य प्रशासक म्हणून काम करतायत. म्हणजे आता बँकेची मॅनेजमेंट नाही, यावर प्रशासक नेमला गेलेला आहे आणि प्रशासकाच्या थ्रू संपूर्ण जे कर्मचारी आहेत ते काम करतायत. अत्यंत चांगलं काम करतायत, निष्ठेनं करतायत. त्यामुळं ठेवीदारांनी यत्किंचितही चिंता करण्याचं कारण नाही. आता मुद्दा पुढचा राहतो, आजची अपडेट्स काय आहेत यशवंत कोऑपरेटिव्ह बँकेच्या या ठेवीदारांच्या पैसे मिळण्याची आजची अपडेट काय आहेत. आज 3 जुलै, आत्ता 11 वाजलेले आहेत. आत्ताची अपडेट अशी आहे की जे JP Shinde सहाय्यक निबंधक आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे की यशवंत बँकेच्या ठेवी एकूण 144 साधारणतः कोटीच्या ठेवी आहेत. त्यापैकी 90 म्हणजे 88 ते 90 कोटीच्या ठेवी या 5 लाखाच्या आतल्या ठेवी आहेत. काय म्हणतो मी बघा, एकूण 144 कोटी ठेवी आहेत. 5 लाखाच्या आतील ठेवी 88 ते 90 कोटीच्या ठेवी या परत देण्यासंदर्भातच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्या आजच्या आकडेवारी मी तुम्हाला सांगणार आहे. 3 जुलै 2025ची सकाळी 11 वाजताची आकडेवारी आहे माझ्याकडे आहे. एकूण आत्तापर्यंत गेल्या 22 दिवसात जे काही ठेवीदारांनी अर्ज सबमिट केले की आमच्या ठेवी परत मिळण्यासंदर्भाच्या ज्या काय प्रोसेस आहेत, तो आकडेवारीचा आकडा माझ्यासमोर आहे. तो आहे 4557 ठेवीदारांनी रितसर अर्ज कराड, सातारा आणि फलटण शाखेमध्ये केलेले आहेत.
माझा मुद्दा काय समजून घ्या. म्हणजेच काय, तर तुम्हाला या ठेवीदारांना, सर्व ठेवीदारांना चिंता करण्याचं कोणतंही कारण नाही. आपले बँक अकाउंट, दुसऱ्या बँकेचं अकाउंट आणि सर्व ठेवीच्या झेरॉक्स आणि KYC Xerox तुम्ही तुमच्या त्या बँकेमध्ये द्या. याला प्रोसेस सुरू झालेली आहे. याची शेवटची तारीख आहे 13 जुलै 2025. 13 जुलैनंतर येणाऱ्या ठेवीदारांचा पहिल्या टप्प्यात विचार केला जाणार नाही, असं स्पष्ट मत जे सहाय्यक निबंधक JP Shinde आहेत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. म्हणजेच काय, ठेवीदारांच्या यशवंत बँकेच्या ठेवी परत मिळणार का, त्या व्याजासह कसे मिळणार का? आता तिसरा मुद्दा, आपल्या ज्या ठेवीदारांना आहे ते व्याज कधीपर्यंत मिळणार बघा. हा बी महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण काही रिटायर लोकांनी आयुष्याची पुंजी त्या ठिकाणी गुंतवलेली आहे. कुणाच्या मुलींचे लग्न आहेत, कुणाच्या मुलांचं एज्युकेशन आहे. तर या रिझर्व्ह बँकेच्या आदेशानुसार आणि DICGCच्या नियमानुसार ज्या दिवशी रिझर्व्ह बँकेचे निर्बंध त्या बँकेवर लादले जातात त्या दिवशीपर्यंतचं व्याज हे आपल्या ठेवीवर आपल्याला मिळू शकतं, मिळणारच आहे. माझा मुद्दा समजला का तुम्हाला? बघा, यशवंत बँकेच्या ठेवीदारांनी चिंता करण्याचं कारण नाही, कारण त्यांनी ठेवलेली रक्कम ही 29 मे 2025पर्यंत जेवढं व्याज तुमच्या ठेवीवर आहे, म्हणजे मुद्दल आणि व्याज हे संपूर्ण रक्कम म्हणजे 29 मेपर्यंतचं तुमचं दुसऱ्या बँकेत, म्हणजे तुम्ही जी दुसरी बँक दिलेली आहे त्या बँकेवर ट्रान्सफर करण्याची प्रोसेस आता सुरू होती आहे. ती प्रोसेस कधी सुरू होईल ती मी तुम्हाला सांगतो. आत्ता यशवंत बँकेच्या ठेवीदारांनी आत्तापर्यंत 4557 ठेवीदारांनी आपले ठेवीचे अर्ज मिळावेत म्हणूनचे सबमिट केलेले आहेत, ते सँक्शन देखील झालेले आहेत. दुसरा मुद्दा, राहिलेल्या ठेवीदारांनी ते लवकर करावे. 23 जुलै नंतरची प्रोसेस अशी राहील की ते अर्ज आणि त्या ठेवी ते चेक केल्या जातील. आता ॲक्च्युली खरं तर ती प्रोसेस सुरू झालेली आहे सगळे चेकची, आणि तो डाटा हा DICGCकडं वर्ग केला जाईल आणि त्यानुसार रिझर्व्ह बँके त्याला मान्यता मिळेल. त्यानंतर यानंतर जे सहाय्यक निबंधक जे प्रशासक आहेत त्याच्यावर ते इम्प्लिमेशन करतील आणि ती जी रक्कम आहे ती ठेवीदारांना ज्या त्या अकाउंटला ट्रान्सफर करण्यासाठी सुरू होईल. म्हणजेच काय, सहकारी बँक आहे, इतर बँक आहेत जे 5 लाखापर्यंत ठेवीचं संरक्षण जे आहे ते मिळाल्यामुळं 5 लाखापर्यंतच्या ठेवी या यशवंत बँकेच्या सुरक्षित आहेत. आता ठेवीदारांनी आपल्या जवळच्या ठेवीदारांना, म्हणजे आणखी कोण राहिला असेल तर त्यांना सांगून आपली ठेवीची रक्कम म्हणजे परत मिळण्यासाठीची प्रोसिजर ही सुरू करावी. म्हणजेच काय, आजचा व्हिडिओ करण्याचं कारण काय की यशवंत कोऑपरेटिव्ह बँकेच्या ठेवीदारांनी चिंता करण्याचं कारण नाही. व्याजासह म्हणजेच 29 मेपर्यंत तुम्हाला या ठेवी ह्या परत देण्यासंदर्भाच्या हा प्रोसेस सुरू झालेली आहे. आणि अशाच पद्धतीनं मी जे काय रिॲलिटी जे व्हिडिओ आहेत मी तुम्हाला नक्की आमच्या चॅनलच्या माध्यमातून देत राहू. मात्र महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर हा आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह.